नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यामध्ये समान नागरी कायदा 26 जानेवारीपासून त्यांनी लागू केला आहे. हा कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातलं पहिलं राज्य आहे. आता उत्तराखंडने उत्तर दिलंय समान नागरी कायदा लागू करून, पण देशातल्या अन्य सगळ्या प्रांतामध्ये एक नवा प्रश्न निर्माण केला आहे. मोठा प्रश्न आहे की दाखा तुमची धमक आहे का, तुम्ही समान नागरी कायदा लागू करू शकता का? हे अंतिम उत्तर आहे असं पुष्करसिंह धामी यांचं म्हणणं आहे. भाजपने ही केवळ घोषणा नाही तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठीचं टाकलेलं पहिलं पाऊल उत्तराखंडचं आहे. हा देशातल्या आता जवळपास 20 राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. पहिल्यांदा या राज्यामध्ये समान नागरी कायदा लागू करण्याचा जो एक इरादा आहे भाजपचा, पहिला टप्पा झाला उत्तराखंडचा. आता यानंतर मग ही जी चाल कोण कोण कसे त्याच्याबद्दल निर्णय घेतील याची उत्सुकता आहे प्रत्येक ठिकाणचा. लोकसभेला जो फटका बसला उत्तर प्रदेशमध्ये, आता तिथं महाकुंभ मोठ्या याच्यावरती आहे, पण योगी तिकडे अशा पद्धतीचा निर्णय घेणार का? लोकसभेला जे दूध पोळले त्यानंतर ताक फुंकून पिण्याची धोरणं ते घेतात की या पद्धतीचा निर्णय घेतात माहिती नाही. हे सगळ्या गोष्टी आहेत. आता टप्प्याटप्प्याने समजा जर राबवायचं ठरवलं तर अगदी आता महाराष्ट्र बघा, महायुतीचं सरकार आहे महाराष्ट्रात आणि सर्वाधिक जागा आहे 288 पैकी 200 जवळपास 37 पर्यंत जागा आहेत महायुतीला. म्हणजे विरोधक अतिशयच किरकोळ आहेत, या विषयामध्ये कोणताही निर्णय एकत्रपणे घेता येऊ शकतो. पण या महायुतीतले जे 3 घटक पक्ष आहेत या सगळ्यांची भूमिका या विषयामध्ये काय आहे महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे ती एका मिनिटात त्याला पाठिंबा देऊन टाकेल, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मुख्य मुद्दा आहे अजितदादा राष्ट्रवादी. अजितदादांनी विधानसभेला मुस्लिमांची चांगली मतं घेतलेली आहेत. मग मुस्लिम मतं त्यांना जर सोबत ठेवायची असतील तर समान नागरी कायदा या विषयाला ते पाठिंबा देणार का विरोध करणार, उत्सुकतेचा विषय आहे. हा विषय जेवढा लांबवता येईल तेवढा ते प्रयत्न करणार.
या विषयासाठी भाजपा आग्रह राहिला फारच तर समस्या निर्माण होऊ शकते. अशा अनेक गोष्टी आहेत. हे मी महाराष्ट्राचं थोडं तपशीलवार एवढ्यासाठी सांगितलं की हे धाडस दाखवताना ही सगळी जी विड्या भोपळ्याची मोठ आहे ना ती सांभाळायची, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ही विड्या भोपळ्याची मोठ कशी सांभाळली जाणार, म्हणजे तुम्हाला जर एकूण निर्णय दीर्घकालीन घ्यायचे असतील, त्याचे परिणाम भोगायची तयारी ठेवायची असेल तर तशी मनस्थिती सगळ्यांची असली पाहिजे. प्रारंभी ही मनस्थिती तयार करायला पाहिजे. आता सहकाराच्या क्षेत्रामध्ये अजितदादा हे थेट अमित शहापर्यंत त्यांची आता स्ट्रेट लाईन आहे, मध्ये कोणी लागत नाही आणि एकदम ते लाडके पण आहेत. अनेक गोष्टी बदल होणारे कायद्यामध्ये काय करायला पाहिजे. आणि अजितदादाचं धोरण असं आहे की आपण सत्तेत राहू, आपल्यासोबतच्या माणसाला सत्तेचा लाभ देऊ, त्याला सत्ता म्हणण्याऐवजी गावोगावी आपण विकास पोचवू असा ते शब्द वापरतात. त्यामुळं विकासासाठी त्यांची ही युती आहे. आणि मग या विकासामध्ये त्यांना असं वाटलं की काही बाबी अडसर ठरतील तर ते काय निर्णय करतील, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. असं प्रत्येक ठिकाणी आहे ना. या सगळ्या विषयामध्ये आता केंद्रात सगळीकडे ही अंमलबजावणी करायची ठरली तर जे नितीश कुमार आहेत, चंद्रबाबू नायडू आहेत, त्यांची भूमिका काय असणार आहे, ते ह्या विषयाला पाठिंबा देणार आहेत का, त्यावरती केंद्र सरकार असा निर्णय घेण्यामध्ये पाऊल कुठल्या दिशेने टाकतं हे ठरणार आहे. त्यामुळे सुरुवात केली आहे उत्तराखंडने आणि मी म्हणालो तसं सगळ्या अन्य राज्याच्या समोर एक मोठा प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलेला आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.